इंडियन एक्सप्रेसचे एक तरुण पत्रकार म्हणून शेखर गुप्ता ज्यावेळी पहिल्यांदा मिझोरममध्ये पोहोचले, त्यावेळी 1981 साली मिझोरमचे मुख्यमंत्री थेनफुंगा सैलो यांनी त्यांच्यासमोर एक लांबडं लेक्चर ठोकलं. मिझोरमच्या इतिहासाबद्दल, भविष्याबद्दल ते बरंच काही बोलले. त्यात ते एक वाक्य बोलले की ए.के. डोवल सारखे आणखी काही अधिकारी असते तर मिझोरमचं भविष्य अजून चांगलं ठरलं असतं. त्यावेळी शेखर गुप्तांना पहिल्यांदा प्रश्न पडला की ए.के. डोवल कोण? हे ए.के. डोवल म्हणजेच भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर ajit doval. त्यावेळी ajit doval आयबीचे एक तरुण अधिकारी म्हणून पहिल्या असाइनमेंटसाठी मिझोरमला गेले आणि त्यांनी मिझोरमला भारताबरोबर अशा पद्धतीनं मिसळवलं की काही वर्षानंतर मिझोरमचा मुख्यमंत्री देखील एका साध्या सहज चर्चेत त्यांचं नाव घेत होता. असं नक्की ajit doval यांनी मिझोरममध्ये काय केलं, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 1970च्या दशकात सुरुवातीला मिझोरममध्ये मिझो नॅशनल आर्मी नावाची एक संघटना होती, जिनं स्वतंत्र मिझोरमची मागणी केली होती. मागणीच काय, त्यांनी स्वतःचा झेंडा, स्वतःचं स्वातंत्र्य जाहीर देखील केलं होतं. भारताच्या सैन्याबरोबर त्यांची झडप व्हायला सुरू झाली होती. हे एक प्रकारचं बंडखोरांचं सैन्य होतं. mizoram हे तेव्हा स्वतंत्र राज्य नव्हतं, आसाम या राज्याचाच तो एक भाग होता आणि या मिझो लोकांना आसाममध्ये दुय्यम वागणूक मिळत होती. त्यामुळं या मिझो लोकांनी देशापासून फुटून जाऊन स्वतंत्र देश निर्माण करायचा प्रयत्न चालवला होता. या मिझो नॅशनल आर्मीचा नेता होता लालडेंगा. या लालडेंगाला मदत होती पाकिस्तानची, कारण आत्ताचा बांगलादेश हा तेव्हा पूर्व पाकिस्तान होता. त्यामुळं मिझो बंडखोरांना या बांगलादेशचा म्हणजे पूर्व पाकिस्तानचा आश्रय होता. त्यांच्या भूमीत ते सहज जाऊन लपायचे, कारण mizoram आणि बांगलादेशची बॉर्डर एकमेकाला लागून आहे. हा लालडेंगा कधी कधी पूर्व पाकिस्तानात तर कधी कधी पश्चिम पाकिस्तानात म्हणजे आत्ताच्या पाकिस्तानात वास्तव्य करायचा आणि याची मिझो नॅशनल आर्मी बांगलादेश किंवा म्यानमारच्या टेकड्यांमधून भारतावर हल्ले करायची, इथल्या निरपराध लोकांचा बळी घ्यायची, जसं आता पाकिस्तानचे दहशतवादी घेतात तसंच. केरळमधल्या ajit doval या IPS अधिकाऱ्याचा परफॉर्मन्स बघून इंदिरा गांधींनी डोवल यांना दिल्लीत बोलवून घेतलं. त्यांची नेमणूक मिझोरममध्ये करण्यात आली. मिझोरमच्या सबसिडरी इंटेलिजन्स युनिट म्हणजे एक प्रकारच्या आयबीच्या शाखेचे ते प्रमुख होते. जेवढ्या काळात ते मिझोरममध्ये राहिले त्या संपूर्ण काळात ते एक अंडरकव्हर अधिकारी राहिले. ते स्वतः एक बंडखोर म्हणून या मिझो नॅशनल आर्मीमध्ये सहभागी झाले. या मिझो नॅशनल आर्मीच्या बंडखोरांच्या बरोबर ते देखील अनेक महिने म्यानमारच्या टेकड्यांमधून राहू लागले आणि आपल्याला जमेल तसं ऐजॉलला म्हणजे मिझोरमच्या राजधानीमध्ये येऊन राहू लागले. तिथं त्यांचा परिवार म्हणजे त्यांची पत्नी आणि मुलं राहायची.
या मिझो नॅशनल आर्मीचे 7 प्रमुख कमांडर होते, ज्यांच्यावर या लालडेंगाची सगळी भिस्त होती. त्या 7 जणांशी अजित डोवाल यांनी मैत्री केली. भारताच्या रॉचे म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंगचे प्रमुख असणाऱ्या AS Dulat यांनी त्यांच्या लाईफ इन the shadows नावाच्या पुस्तकात अजित डोवल यांच्या कामगिरीबद्दल एक किस्सा सांगितलाय. त्यात ते म्हणतात की एक दिवस अजित डोवल यांनी आपल्या पत्नीला म्हणजे अनुला सांगितलं की काही मित्र आज जेवायला घरी येणार आहेत, त्यांच्यासाठी पोर्क म्हणजे डुकराचं मटण शिजवून तयार ठेव. त्यांच्या पत्नीला डुकराचं मांस शिजवायचा अनुभव नव्हता, पण तरी देखील त्यांनी अजित डोवाल यांचे मित्र येणार म्हटल्यानंतर त्याप्रमाणे तयारी केली. हे सगळे 7 बंडखोर कमांडर आपल्या गळ्यात बंदुका वगैरे अडकवून अजित डोवाल यांच्या घरी जेवायला आले. त्यांच्या पत्नीनं त्या सर्वांना जेवण वाढलं, पण त्यांना याची कल्पना देखील नव्हती की हे 7 लोक कोण आहेत. अनेक वर्षानंतर अनु डोवाल यांना जेव्हा ही गोष्ट समजली की ते 7 मिझो दहशतवादी होते, त्यावेळी त्या अतिशय नाराज झाल्या होत्या. कारण त्यावेळी मिझो नॅशनल आर्मीनं अशा प्रकारचा धुमाकूळ घातला होता की भारताच्या आर्मीला मिझोरमच्या टेकड्यांमध्ये हेलिकॉप्टरमधून बॉम्बिंग करायची गरज पडत होती. इतका उच्छाद या दहशतवादी गटांनी मांडला होता. 1971च्या बांगलादेश युद्धातले एक हिरो असणारे भारताचे लेफ्टनंट जनरल JFR Jacob आपल्या एका आठवणीत सांगतात की मिझो नॅशनल आर्मीच्या बंडखोरांच्या धरपकडीत एक दिवस अजित डोवल आमच्या हाती लागले. ते बंडखोर आहेत असं समजून आम्ही त्यांना गोळ्या घालणारच होतो, तितक्यात आम्हाला असं कळवण्यात आलं की हा आपलाच माणूस आहे. हे कळल्यावर आम्हाला फार आश्चर्य वाटलं होतं, कारण ते एक पक्के मिझो बंडखोर वाटत होते. पण थोडक्यात काय, अजित डोवाल आपलं काम करून घेण्यासाठी कुठल्याही थराला जायला तयार असत. या 7 कमांडरपैकी 6 लोकांना अजित डोवाल यांनी या मुद्द्यावर कन्व्हिन्स केलं की आपण म्हणजे अजित डोवल धरून इतर 7 जणांनी जर आपला स्वतंत्र मिझोरमचा हट्ट सोडून दिला तर मिझोरम हे स्वतंत्र राज्य भारत सरकार निर्माण करेल आणि तुम्हाला म्हणजे तुम्हाला 7 जणांना सर्वांना मंत्रिपद देखील मिळतील. या 7 कमांडर्सपैकी 6 कमांडर या मुद्द्यावर फुटले आणि त्यांनी भारत सरकारसमोर शरणागती पत्करायचा निर्णय घेतला. कारण अजित डोवालांनी सांगितलं की नाहीतर तुम्हाला भारत सरकार एक ना एक दिवस गोळ्या जरूर घालणार आहे. या काळात लाल डेंगा वेस्ट पाकिस्तानमध्ये राहत होता. त्याला हा जबरदस्त धक्का होता. त्यामुळं त्यानं देखील इंदिरा गांधींच्या बरोबर शांतता चर्चा करायची तयारी दाखवली आणि आपला स्वतंत्र मिझोरमचा हट्ट सोडून दिला आणि शस्त्र खाली ठेवलं. हे सगळं झाल्यावर मग या मिझो बंडखोरांना लक्षात आलं की अजित डोवल हे भारताच्या इंटेलिजन्स ब्युरोचे अधिकारी आहेत आणि त्यांनी जो शब्द दिलाय तो ते पाळतील, एवढ्या मोठ्या दर्जाचे ते अधिकारी आहेत. त्याप्रमाणे मग मिझोरम हे 1972 मध्ये प्रथम एक केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्यात आलं, म्हणजे त्याला आसामपासून वेगळं करण्यात आलं आणि 1987 साली मिझोरमला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यात आला.
लालडेंगा देखील पुढं मिझोरमचे मुख्यमंत्री झाले. म्हणूनच कोणत्याही प्रकारचं युद्ध न होता मिझोरमचा प्रश्न भारत सरकारने निकालात काढला, ते अजित डोवाल यांच्यासारख्या आउट ऑफ the box जाऊन काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमुळेच. म्हणूनच मिझोरमचे मुख्यमंत्री 1981 साली देखील सहज चर्चेत सुद्धा एका सामान्य अधिकाऱ्याचं नाव घेऊन सांगत होते की असे अधिकारी अजून जर असते तर मिझोरमचा फायदाच झाला असता. आणि भारताच्या रॉचे प्रमुख असणारे ए. एस. दुलत देखील त्यांच्या स्वतःच्या मेमॉयर्स म्हणजे आठवणींमध्ये देखील अजित डोवाल यांच्या कामगिरीचा किस्सा सांगायला विसरत नाहीत. यावरूनच अजित डोवाल यांचं काम कुठल्या दर्जाचं होतं हे लक्षात येतं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला अजित डोवाल यांच्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.